नमस्कार मित्रांनो, आज आमच्या गावातील मारुती मंदिराचा 8वा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्ताने आपल्या गावामध्ये कीर्तन सेवा आणि बरंच काही ते जेवणा बिवणाची व्यवस्था आहे. तर मग बघूया आपण ब्लॉगमध्ये काय काय दिसतं, काय काय नाही. आमच्या घराच्या शेजारीच मंदिर आहे. हे बघा. समोर तिथं कार्यक्रम चालू झालेला आहे आणि कदाचित आपल्याला कीर्तनाला उभं राहावं लागणार आहे मागे. तर मग व्हिडिओ थोड्या टायमाने. कीर्तन सेवेला सुरुवात झालेली आहे आणि आपल्या एकदम निसर्गरम्य परिसरातील असं मंदिर आहे. इकडे गणपती बाप्पा, इकडे मारुती मंदिर.
जगद्गुरु तुकोबाराय शरण जात असताना दोनदा शरण गेले. शरण शरण जी हनुमंता. जिकार वापरला. मोठ्या माणसाला जी लावून नमस्कार करावा. आपली बरीच मंडळी शरण शरण हनुमंता, तुम्हा आलो तुझा आलो राम तुझा. आमच्या गुरुवर बुद्धे बाबा तुझा सोयरा आहे, त्याला जिकार लाव. शरण शरण जी हनुमंता, तुझा आलो किंवा तुम्हा आलो रामदूता. रामाचे दूत असणारे हनुमंतराया, मी तुम्हाला शरण आलो. त्याचं कारण काय? भक्ती प्रांतामध्ये तुम्ही सर्वात मोठे आहात.
आजचा मेनू महाप्रसादाचा हा आमटी भात आणि बुंदी बनवलेली आहे.
या ठिकाणी उपस्थित असलेले हरिभक्तीपरायण पांडुबाबा मधुभाऊ सर्व
आणि विनोद भाऊ आता वाढायची तयारी चालू केली. विनोद भाऊ भांडे भरता येते.
वाकरून या ठिकाणी उपस्थित असलेले बाळूनाना कदम, सातारावरून आलेले हरिभक्तीपरायण वाल्मिक भाऊ, या सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो.
विनोद भाऊचं कायम कोणत्याही कार्यक्रमामध्ये वाढायसाठी खूप योगदान राहतं मोठं.
आजच्या गायनाचार्य म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले हरिभक्तीपरायण पंडित
आणि विनोद भाऊ आहे, त्यांचं कायम योगदान असतं आपल्या गावचा कोणताही सार्वजनिक कार्यक्रम असो त्याच्यामध्ये आमटी भात आणि बुंदी.
त्यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होतोय. मी अशोक भाऊ आव्हाड यांना विनंती करतो, त्यांनी त्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान करावा.
अजून जेवण
नाही, अजून बाकी आहे. सर्व झाले की आपल्या जाऊ तुम्ही.
करायचं सर, हेच करायचं.
पान द्या.
भाजी विनोद भाऊ मेनू कसं काय?
इकडे ये, इकडे बस.
सर मेनू कसं काय? जोरात आहे ना सर? आले युट्यूबला झळकले. सागर भाई कसं काय मेनू जोरात आहे का?
आपला हात बसली भरपूर. येऊ काय ना, इकडून पंगत ऑर्डर राहिली, इकडून येऊन बसलं. हुशार माणूस आहे. वाणी कोण आहे म्हणजे हुशार माणूस आहे.
शिवम दादा जेवायला बसला?
युट्यूबला जायचं तुम्हाला.
अरे बास ना दाद्या, एवढं काय. शुभम गेर
हो, अजून काही आणू का लिंबू बिंबू?
याला का परत एकदा वन समावर खाली दर्शन घ्या ना, खाली डोकं टाका.
ही भांडी बिंडी गोळा करून द्यावं लागेल का?
तर कार्यक्रम संपलेला आहे आणि आपण पोरांना विचारू कसं काय झालेलं आहे कार्यक्रम. पोरं, कसं काय झालं कार्यक्रम?
कार्यक्रम एकदम जोरात झाला. कार्यक्रम झाला. मी दोन चार गाला सामटे पेलो आणि आता मला फार सुस्ती येत आहे. मी घरी जाऊन झोपून घेणार. मी काय शाळेत जाणार नाही.
बरं पोरांनो, यांना आता झोपायचं आहे, तर त्यांनी जास्तच आमटी पिल्ली. बरं, करायचं का मग बंद?
हा.
बरं मग आता
विकी भाऊच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. राम राम.
धन्यवाद.